पानी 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 पानी। अंकल जी, मुझे पानी पिला दीजिए, मेरा गला सूख रहा।
मॅडम, काय झालं? गला की सूख रहा है?
अहो काय सांगू, आमच्या सोसायटीमध्ये बोरवेल तर आहे पण पाणीच नाहीये, काय करायचं?
अहो, मग BoreCharger आहे ना.
तुमच्या सोसायटीमध्ये, बंगलोमध्ये किंवा शेतात बोरवेल आहे पण पाणी हळूहळू कमी होत चाललंय का? तर तुमच्यासाठी BoreCharger ही शार्क टँक इंडिया सारख्या प्रतिष्ठित शो मध्ये जाऊन आलेली कंपनी घेऊन आली आहे. हे बोरवेलचे पाणी वाढवण्यासाठी अत्याधुनिक पेटेंटेड तंत्रज्ञान आहे, ज्यामुळे बोरवेलमध्ये 4 लाख ते 80 लाख लिटर पाण्याचे पुनर्भरण दरवर्षी होते. बोरवेलचा पाणी पुरवठा कालावधीत 1 ते 6 महिन्यांची वाढ, टँकरद्वारे होणारा पाणी पुरवठा खर्चात कपात, सध्याच्या बोरवेलवरच उपाय, कोणताही मेंटेनन्स नाही, सोसायटी, बंगलो, शेतीसाठी उपयुक्त तंत्रज्ञान. कमी पाणी देणाऱ्या, हंगामी चालणाऱ्या किंवा पाण्याअभावी बंद पडलेल्या बोरवेलमध्ये पाण्याची पातळी वाढवण्यामध्ये मदत करू शकते. आणि सर्वात महत्वाचं, तुमच्यासाठी BoreCharger योग्य आहे का नाही हे फोनवरच समजून घेता येईल. त्यामुळे आजच संपर्क करा Kriyansh Associates. आणि अशाच युजफुल ट्रेंडसाठी फॉलो करा Pune ट्रेंड्सला.